नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून तुरीचे बाजारभाव दहा हजार ते अकरा हजार बारा हजार असा बाजारभाव मिळालेले आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला नवीन बाजारातले अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला या ठिकाणी जास्तीत दर आहे बारा हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे दहा हजार आठशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी जास्तीत दर आहे बारा हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार नऊशे पंचवीस रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती मलकापूर या ठिकाणी जास्तीत दर आहे बारा हजार दोनशे एकाहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार आठशे ऐंशी रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती सिंदी सेलू या ठिकाणी जास्तीत दर आहे अकरा हजार नऊशे साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती काटोल या ठिकाणी जास्तीत दर आहे अकरा हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे दहा हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे लोकल काप तूर.